श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. स्थावरं जंगमं व्याप्तं यत्किंचित् सच्चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1939व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज श्रावण कृष्ण अष्टमी, शनिवार दिनांक 16 ऑगस्ट 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 15/7/1995, बैठक क्रमांक 186. परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी केलेले भक्तांशी हितगुज याचं पठण सुरू आहे. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचा दिनविशेष म्हणजे आज गोकुळ अष्टमी व दहीकाला. परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज साधताना पुढे म्हणतात, पूर्वी एकदा छत्रपती शिवाजी महाराज तुकोबांना भेटायला, त्यांचे दर्शन घ्यायला त्यांच्याकडे गेले होते. ही बातमी शत्रू पक्षाला समजल्यावर त्यांचे खूप सैनिक छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्यासाठी तेथे गेले. त्यावेळी तुकोबारायांचे तेथील विठ्ठल मंदिरात कीर्तन चालू होते. तुकोबांना जेव्हा शत्रू शिवाजी राजांना पकडायला आल्याचे कळले, त्याबरोबर त्यांनी विठ्ठल विठ्ठल नामाचा जो टाहो फोडून गजर केला, त्यातून विठ्ठलाला त्यांनी राजा छत्रपतींना वाचवण्यासाठी खूप आळवणी केली. विठ्ठल त्यावेळी तेथे जरी पाषाणाच्या मूर्तिरूपाने होते तरी श्री तुकोबांचा टाहो त्यांचे कानापर्यंत पोहोचला. विठ्ठल विठ्ठल हा जरी दिसायला कंठस्वर असला तरी तो ओठावर आल्यावर समोरच्याच्या हृदयाला पाझर फोडतो. नेमका तोच अनुभव त्यावेळी सर्वांना आला. विठ्ठलाच्या पाषाणाच्या त्या मूर्तीमधून भराभरा अनेक शिवाजी बाहेर पडले व शत्रू पक्षाची त्यांना पकडता पकडता खूप तारांबळ उडाली. या गडबडीत खरे छत्रपती शिवाजी महाराज मात्र शत्रूपासून सुखरूप राहिले. अशीच घटना पूर्वी जेजुरीच्या देवस्थानात घडलेली आहे. तेथील देवस्थानावर एकदा फार मोठ्या प्रमाणात यवनांनी हल्ला केला होता. तेव्हा त्या देवस्थानच्याच एका भिंतीमध्ये एक भोक निर्माण झाले व त्यातून अनेक विषारी भुंगे बाहेर आले व त्यांनी तेथे हल्ला करण्यासाठी आलेल्या यवनांवर जोराचा हल्ला केला. ते भुंगे कडाकड त्यांना चावल्याने त्यांना अनपेक्षितपणे नवीनच संकटाला तोंड द्यावे लागले व त्यामुळे त्यांना तेथून पलायन करावे लागले.
देवस्थानाला काहीही धक्का लागला नव्हता. आत्ताही सुमारे 2-3 वर्षापूर्वी चोरांनी जेजुरीला मोठा दरोडा टाकून तेथील देवाच्या मूर्तीच पळवून नेल्या होत्या. पण त्या मूर्ती त्यांना मूर्तीच्या अचानकपणे वाढलेल्या वजनामुळे पळवून लांब नेता आल्या नाहीत. त्यामुळे त्यांनी त्या जमिनीत पुरून ठेवल्या होत्या. हे सर्व प्रकार मूर्ती शक्तिरूपाने असल्यानेच घडले आहेत. तेव्हा तुम्ही आपल्या धर्मावर टीका करणाऱ्यांवर पूर्ण दुर्लक्षच करा. तुम्ही जेव्हा खऱ्या वृत्तीने धर्म आचराल तेव्हा तुमच्या गरजा कमी झालेल्या असतील व तुम्हाला आवश्यक असलेल्या गोष्टी आपोआप घडू लागतील. तसेच आवश्यक त्या वस्तू आपोआप सहजगत्या प्राप्त होतील. एक प्रकारे तुमचा अभ्युदय म्हणजेच उत्कर्ष होत असलेला लक्षात येईल. त्यामुळे तुम्हाला जीवनात आनंद व मनाला स्थिरता येईल व एक प्रकारे सामर्थ्य वाढत जाईल. तुमच्या तक्रारी माझ्या कानावर घालण्यापूर्वीच त्या आपोआप दूर होऊ लागतील. धर्माचरण करताना कधीही त्यात दुःख वाटून घेऊ नका. नित्याची साधनाही इतक्याच आत्मीयतेने करणे गरजेचे असते. काही माणसे नित्याची साधना करायची म्हणून उरकून टाकीत असतात. तसे तुम्ही कोणीही करू नका. केवळ कर्मापुरताच भाव असणे फार चुकीचे आहे. भगवंताच्या कृपेला कर्जरोखे समजून पहा व भगवंताची सेवा करताना अधिकाधिक ती कशी करता येईल याचा विचार करा. केवळ कर्म करीत दिवसभर बसू नका. कर्म हे परमार्थाचा औपचारिक भाग आहे. तुम्हाला सुदैवाने ईश्वर अनुग्रहित गुरु लाभले आहेत. त्यांचे तुम्ही केवळ दर्शन घेतले तरी तुम्हाला पुरेसे आहे. परंतु तुम्हाला जो गुरु उपदेश ऐकायला मिळतो आहे त्याचा लाभ घ्या. पहाटे उठून त्यांचे चिंतन करा. आचरण शुद्ध ठेवा. गुरूंच्या उपदेशाचे चिंतन मनन केल्याने तुमच्या मनातील वैचारिक गोंधळ व अंधार दूर होऊन जात असतो. आम्ही देवाचे एवढे करतो, पण देव आमच्यावर कृपा का करत नाही, आमचे एक सुद्धा काम पूर्ण का होत नाही, असे विचारणारेही काही भक्त असतात. त्यांनी स्वतःला तपासून पाहावे. जप, तप व इतर धार्मिक कृत्य कर्म करणाऱ्यांना अनुभव चांगला यायलाच पाहिजे. परमार्थातील सेवा कधीही फुकट जात नसते हे लक्षात ठेवा. तुम्ही नित्य उपासना अखंडपणे करीत असल्यास तुमचे मनोधैर्य, आत्मविश्वास वाढतो हे मात्र निश्चितच. त्यामुळे स्वतःचे प्रश्न सोडवण्याचे सामर्थ्यही प्राप्त होत असते. प्रत्येक मनुष्याला त्याच्या पूर्वसुकृताप्रमाणे भोग हे भोगायला लागतच असतात, परंतु ईश्वरी शक्तीच्या पाठिंब्यामुळे मनुष्याला ते भोग भोगायला सामर्थ्य प्राप्त होत असते. तुम्हाला सर्वांना हे माझे सांगणे पटायलाच पाहिजे.
आपल्या हिंदू धर्मात स्त्रियांना महत्त्वाचे स्थान दिलेले असल्यानेच भगवंताने स्वतः स्त्रीपोटी जन्म घेतलेला आहे. अर्थात भगवंताने सामान्य स्त्रियांच्या पोटी जन्म घेतलेला नसून थोर तपस्विनींच्या पोटी जन्म घेतलेला आहे. पूर्वी जन्माच्या पुण्याईने व वरदानानेच त्या स्त्रियांच्या पोटी भगवंत स्वतः अवतारी रूपात नाहीतर संतांच्या रूपाने जन्म घेत राहिलेले दिसून येते. म्हणूनच स्त्रियांनी ईश्वर सेवा करून भगवंत किंवा संत आपल्या पोटी जन्माला कसे येतील याचाच ध्यास लावून घेतला पाहिजे. एक प्रकारे स्त्रियांनी परमेश्वरापाशी तसा हट्ट धरावा. भगवंत अखेरीस मी केव्हा तरी तुझ्या पोटी जन्म घेईन असे वरदान देतात व ते पुढे दिलेले वचन पाळतातही. श्री रामचंद्रांचा जन्मही असाच कौशल्यामाईच्या पोटी झालेला आहे. स्त्रिया तपश्चर्येने, भावनेने व्रतवैकल्य करून त्यासाठी स्वतःची पात्रता वाढवू शकतात, परंतु शास्त्र नियमाप्रमाणे त्यांना वेद व वेद समान असलेल्या मंत्रांचा ओंकार साधना, गुरुचरित्राचे वाचन, श्री सूर्य गायत्री मंत्र इत्यादींचे उच्चारण करण्यास मनाई आहे. ती मनाई पाळण्यातच स्त्रियांचे भले आहे. अशा मंत्रोच्चाराने निर्माण झालेली शक्ती स्त्रियांना पेलता येत नाही व त्यामुळे त्यांना शारीरिक व मानसिक यातना भोगाव्या लागतात, असे अनादी काळापूर्वी मनुऋषींनी सांगून ठेवले आहे. त्यांनी तर त्यांच्या काळात यज्ञवल्क ऋषींच्या हुशार व अतिविद्वान अशा पत्नी मैत्रेयी व गार्गी यांनाही वेदोच्चारास मनाई केली होती. स्त्रिया स्वभावतः मनाने फार कोमल व हळव्या असतात हे तुम्हाला ठाऊकच आहे. पण इतिहासात भक्त प्रल्हादाची आई कयाधू ही मनाने फार कणखर दिसून येते. भक्त प्रल्हाद केवळ 5-6 वर्षाचा असताना त्याची भगवंतावरील भक्ती पाहून त्याच्या वडिलांनी म्हणजे हिरण्यकश्यपूने त्याचे खूप हालहाल केल्याचे तुम्हाला ठाऊकच असेल. अखेरीस हिरण्यकश्यपू जेव्हा भक्त प्रल्हादाच्या मागेच लागतो व म्हणतो, दाखव तुझा परमेश्वर कुठे आहे. जेव्हा खांबावर हिरण्यकश्यपू लात मारतो व परमेश्वर यात आहे काय असे विचारतो, तेव्हा साक्षात भगवंत त्यातून नरसिंहाच्या अवतारात प्रकट होतात व हिरण्यकश्यपूला मांडीवर घेऊन ठार करतात. त्यावेळी छोटा भक्त प्रल्हाद व त्याची आई कयाधू हे दोघेच तेथे हजर असतात. परंतु त्या दोघांपैकी कोणीही भगवंताला हिरण्यकश्यपूस जिवंत सोडून देण्याची प्रार्थना केली नाही. हे खरोखरच आश्चर्यजनक आहे. दुसरी कोणतीही स्त्री तेथे असती तर तिने पतीला जिवंत सोडून देण्यासाठी निश्चितच प्रार्थना केली असती. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. ह्या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.